D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
हादी ओरिएंटल आणि डायमंड इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यवतमाळ येथे पैगंबर हजरत मुहम्मद साहेब यांच्या पवित्र स्मृतीनिमित्त सीरत वीक उत्साहपूर्ण आणि शैक्षणिक वातावरणात साजरा करण्यात आला. या आठवडाभर चाललेल्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी पैगंबरांच्या जीवनातील उच्च नैतिक मूल्ये, समाजसेवेचे तळमळ आणि आदर्श व्यक्तिमत्वाची शिकवण आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. या विशेष उपक्रमात तकरीर स्पर्धा, क्विज कॉम्पिटिशन, नात कॉम्पिटिशन, ऐतिहासिक मॉडेल या सह विविध सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी आपल्या सादरीकरणातून पैगंबर साहेब यांच्या जीवनातील करुणा, प्रामाणिकपणा, सचोटी, भाईचारा आणि मानवतेचा संदेश प्रभावीपणे मांडला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून महरुनिसा बाजी, अध्यक्ष, जमात ए इस्लामी हिंद यवतमाळ, मिसेस गयूर अंबर, शमीम बानो साहिबा, मिर्झा शजर जहा बाजी आणि मिसेस गझाला रेहमान यांची हजेरी लावली. यांनी विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे आणि प्रयत्नाचं कौतुक करताना त्यांना सीरत ए नबीवर अंमल करण्याची प्रेरणा दिली. उपस्थित मान्यवरांनी सांगितलं की आजच्या बदलत्या सामाजिक परिस्थितीत पैगंबरांच्या जीवनचरित्राचा अभ्यास हा विद्यार्थ्यांना योग्य दिशा दाखवणारा दीपस्तंभ ठरतो. शाळेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिर्झा अतवार बेग यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना नैतिक मूल्यांवर आधारित जीवन जगण्याचं आवाहन केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका गजाला आसिफ गिलानी यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. याशिवाय Mrs Shazia Mirza, Sohail Khan Pathan sir, Shoaib Shah sir, Arif Khan sir, miss Sana, Mrs Harsha Bhagat, Mrs Seema Shah, miss Asma Shaikh Adgan यांच्यासह प्री प्रायमरी आणि प्रायमरी शिक्षिका Mrs Afreen, miss Adiba, miss Rida, miss Saleha, miss Farheen, miss Sanobar Fatima, miss Munima Shah आणि मिसेस सलमा सय्यद यांनी विद्यार्थ्यांना सक्रिय सहभागासाठी प्रोत्साहित केले. कार्यक्रमाचा समारोप सामूहिक दुवाने करण्यात आला. या प्रसंगी सर्व उपस्थितांनी पैगंबरांच्या शिकवणीनुसार समाजात बंधुता, शांतता आणि सद्वर्तनाचं मूल्य रुजविण्याचा संकल्प व्यक्त केला. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.